नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे सोलापूर साईडचं खारं वांगं, म्हणजे हे माझ्या सासरचं खारं वांगं आहे. छान असं त्या कढई गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल ओतलेलं आहे आणि काय केलेलं आहे तो वांग्याचा मसाला तुम्ही बघू शकता इथे ऑलरेडी चॅनलला मी टाकलेला आहे की भरलं वांगं कसं करायचं, तोच मसाला मी इथे घातलेला आहे. खारं वांगं म्हणजे काय, ह्या वांग्याला अजिबात रस्सा नसतो, पाणी नसतं, ते वांगं फक्त तेलामध्ये थोडंसं भाजून घ्या. बघा मी फिरवून फिरवून भाजते आणि तुम्ही आता म्हणा हातानं कशी काय पलटी करते, पण ते कसं आहे मसाला पूर्ण बाहेर निघेल म्हणून मी हातानंच पलटी करेन. छान असं आपण भाजून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी. हे वांगं तेलामध्येच भाजायचं आणि बघा थोडंसं परत पलटी करून घेणार आहे मी ते भाजून एका साईडला आणि एक साईड राहील भाजायची. आणि तुम्ही शक्यतो तेलामध्येच हे वांगं पूर्णपणे भाजा आणि थोडंसं अगदी कब्बर पाण्याचा वापर करणार आहे इथे आपण शिजण्यापुरता, अगदी कब्बर म्हणजे खूप छोटं कमी पाणी आहे इथे. आणि काय करणार आहे, गॅस कमी करून मी झाकून ठेवणार आहे. आणि 3-4 मिनिटामध्ये बघा छान असं वांगं आपलं तयार झालेलं आहे शिजून, वास इतका मस्त आलेला ना बोलायचं काम नाही. आणि हेच आहे ते सोलापूरचं खारं वांगं, म्हणजे यामध्ये मसाला काही नुसता मसाला असतो, तुम्हाला रस्सा अजिबात बघायला मिळत नाही. हे सोलापूरमधलं कोणतं लग्न कार्यक्रम कोणतं पण असू दे, तिथं भरलं वांगं आणि चपाती याचं जेवण तर ऑब्व्हियसली असतंच. बघा कसं वाटते आमचं सोलापूरचं खारं वांगं आणि चपाती, कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कशा टाईपचे खायला आवडते ते पण नक्की सांगा इथे.